श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि स्वामी सेवा आपली करत असणार अशी अपेक्षा करते. तर आज आहे गुरुवार, म्हणून सगळ्यांना शुभ गुरुवार. तर तुम्हाला मी आज खूप अशी सुंदर सेवा आहे आणि ती सांगणार आहे. तर आपला जसा विषय असेल, थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल की दर गुरुवारी आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि मी जशी अक्कलकोटहून आलेली आहे तिथूनच मी छोटंसं पुस्तक होतं ते मी आणलेलं आहे. तर तुम्हाला ह्या सेवा करण्यासाठी म्हणजे ही एकच सेवा करायला तुम्हाला फक्त जवळजवळ 10 किंवा 15 मिनिटं लागतील, जास्त लागणार नाही. फक्त दर गुरुवारी आपल्याला करायची आहे. आणि जी सेवा करणार आहे ती खूप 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 प्रभावी अशी सेवा आहे, दत्त महाराजांची सेवा आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की दत्त महाराजांचाच अवतार असतात स्वामी महाराज आपले. त्यामुळे दत्त महाराजांची जी प्रभावी अशी सेवा आहे ती गुरुवारी करायची. सकाळी आंघोळ केल्यानंतर, आपण देवपूजा केल्यानंतर लगेचच आपण ही सेवा करून घ्यायची, कारण आपण बाहेर कुठे जात असतो, त्यामुळे इकडे तिकडे हात लागण्यापेक्षा आपण ही सेवा सकाळी अगोदर करून घ्यायची आहे. हे मी तुम्हाला सांगेल. सुतक, विटाळ, इदी असं काही असेल तर करू नका. संकल्प वगैरे काही करायची गरज नाहीये. तुमच्या मनापासून मनात भाव ठेवून आपल्याला ही सेवा करायची आहे. मी कुठलाही संकल्प केला नाहीये. माझी इच्छा आहे स्व इच्छेने की माझी गुरुवारी ही सेवा मला गुरूंच्या चरणी अर्पण करायची आहे, म्हणून मी करणार आहे. आणि तुम्हाला सेवेमध्ये जी सेवा बोलणार आहे त्याच्यातच सांगितलं गेलेले आहे, स्वतः दत्त महाराजांनी सांगितलेले आहे की जो कोणी हा नर ही सेवा करणार आहे, मनुष्य सेवा करणार आहे, त्याला खूप खूप पटीने फळ मिळणार आहे आणि मनापासून करायची असं त्यांनी सांगितलेलं आहे, त्याच्यात उल्लेख दिलेला आहे. म्हणून मी तुम्हाला सांगेल की जे स्तोत्र आहे ते मनापासून तुम्ही वाचावं असं माझं म्हणणं आहे. तर मी ज्या विषयी सांगत आहे ते आहे दत्त बावन्नी. ही बघा, दत्त बावन्नीचं छोटंसं पुस्तक, छोटंसं बिलकुल ग्रंथ आहे, बिलकुल आपला विष्णू सहस्रनामाचा तरी मोठा आहे तो जरा, पण दत्त बावन्नीचा बोलणं खूप छोटा आहे. याच्यात संस्कृतमध्ये पण ही दिलेलं आहे, प्राकृतमध्येही दिलेलं आहे, मराठीत देखील दिलेलं आहे. दत्त बावन्नी जी आहे ती तिघी भाषांमध्ये, ती 2-3 भाषांमध्ये दिलेलं आहे. जी तुम्हाला सोपी वाटेल त्या भाषेत तुम्ही बोलू शकता. दत्त बावन्नी, आता दत्त बावन्नी म्हणजे काय, तर 52 श्लोकी गुरुचरित्र सहित, म्हणजे इथे दिलेले बघा, तुम्हाला दिसेल, उलट दिसतंय की सीधं मला माहिती नाही, कॅमेरा सेल्फी असल्यामुळे. तर 52 श्लोकी गुरुचरित्र म्हणजे जे गुरुचरित्र ग्रंथ आहे आपला, बरोबर. गुरुचरित्र ग्रंथ हा 53 अध्यायांचा असतो. तर 52 अध्याय जे असतात ते गुरुचरित्राचे असतात आणि 53वा जो अध्याय आहे गुरुचरित्राचा त्याच्यामध्ये आपली अवतरणिका दिलेली असते. त्यामुळे 53वा जो अध्याय तो न धरता फक्त 52 अध्याय असतात गुरुचरित्राचे आणि 53वा अध्याय हा फलश्रुतीसारखं असतं किंवा अवतरणिका बोलतो ना आपण, अवतरणिका असते एक प्रकारे. तर हे आहे 52 श्लोक, म्हणजे जे मेन श्लोक असतात जसा एक अध्याय असतो गुरुचरित्राचा, त्याचा मेन एकच श्लोक असतो आणि त्या श्लोकाचा पूर्ण अर्थ एक अध्यायात वर्णन केलेला आहे गुरुचरित्रामध्ये. तर इथे एकच श्लोक दिलेला असतो, म्हणजे आपण याचं पुण्य तेवढंच मिळेल तुम्हाला. एका गुरुचरित्राचं तर म्हणजे तेवढं मिळायला पाहिजे. किंवा ही एक सेवा म्हणून जर तुम्ही दत्त बावन्नी 52 गुरुवार जर तुम्ही केले, तुमच्या आयुष्यातले जेवढे संकट असतात तेवढे दूर होतील. आता तुम्ही मोजून करता का न मोजता करता ते तुमच्यावर आहे. तुम्हाला बघायचं असेल, अनुभव घ्यायचा असेल, पण तुम्हाला एक सांगेल, सेवा करताना मनापासून करा, कारण इथे स्वतः आहे बघा. दत्त धुन पडता श्रवणी पळती उपद्रव मुठी आवळुनी, चिंता क्लेश जाती निघुनिया मन निशंक होत असे. श्री गुरु ते धूप दावुनी जो सप्रेमे दत्त बावन्नी. धूप दीप दाखवायची आहे सप्रेमे, म्हणजे पूर्ण भाव ठेवून आणि प्रेमाने स्वतः मनाची इच्छा ठेवून तुम्हाला दत्त बावन्नी नित्यनेमे गाईल सदनी त्याचे कल्याण होईल. म्हणजे आपल्या घरामध्ये जर दत्त बावन्नी सहप्रेमे तुम्ही वाचली स्वतःच्या मनाने तर त्याचं कल्याण होईल. तया मानसी नुरेल श्लोक होईल सुखावह इह परलोक, लाभेल संपदा बुद्धी विनायक आणि प्रतिष्ठा यशकीर्ती. बुद्धी पण मिळेल आपल्या घरामध्ये मुलांना, आपली प्रतिष्ठाही वाढेल ज्याच्या घरात दत्त बावन्नी वाचली जाईल. तो नर महद्भाग्यवंत दुःख दैन्य नुरेलच किंचित. दुःख दारिद्र्य सगळं त्याच्या आयुष्यातून निघून जाईल. सिद्धी दासी परी त्याच्या आज्ञेत राहील सेवा करावया. सगळं काही सिद्धीसुद्धा तुम्हाला मिळेल, सगळं काही तुम्हाला मिळेल. 52 गुरुवारी जो सद्भक्त श्री गुरु ते पूजुनिया सदनात करील सप्रेमे 52 पाठ या दत्त बावन्नीचे. समजलं असेल तुम्हाला. तर अशा प्रकारे खूप सुंदर असे म्हणजे कुठे संपतात आणि कुठे चालू होतं आणि संपतं समजतच नाही. मी जेव्हा वाचन करते ना आणि एवढं सुंदर वाटतं ना, जसं मी अक्कलकोटहून आलेली आहे तसं प्रत्येक गुरुवारी मी ठरवलेलं आहे आणि मी वाचन करत असते. मला जेव्हा म्हणजे सकाळी गुरुवारी तर आपण नॉनव्हेज वगैरे खात नाही आणि सहसा जर बाहेर जाणं असेल, तुमचं नोकरी वर्ग असं काही असेल, वर्किंग असतील तुम्ही, तर सकाळीच वाचून घ्या तरीही चालेल, काही हरकत नाही. नॉनव्हेजचा प्रश्न येत नाही, त्याला काही संकल्प करायची गरज नाही किंवा कुठली नाही. फक्त तुम्हाला एक सांगू का, आपण मनापासून पूर्ण भाव ठेवून दत्त महाराजांची सेवा म्हणून जर तुम्ही 52 गुरुवार, कारण इथे श्लोकमध्ये दिलेलं आहे, गुरुचरित्राचा जो श्लोक आहे तसाच दत्त बावन्नीचा एक श्लोक आहे, त्याच्यात दिलेला आहे की 52 गुरुवार जो कोणी करणार आहे त्याच्या आयुष्याचं कल्याण होणार आहे. म्हणून तुम्हाला सांगेल नक्कीच दत्त बावन्नी जर मिळेल तुम्हाला जवळपास बघा, नसेल गुगलवर सर्च करा, 10 मिनिटं लागतात फक्त वाचायला, जास्त वेळ लागत नाही. तुम्ही हप्त्याभर सेवा करायला जमत नसेल तुम्हाला, एक आठवडाभर जमत नसेल, पण गुरुवारच्या दिवशी थोडी का असेना आपल्याकडून आपल्या गुरूंची सेवा नक्कीच करायची असते. आणि मी ही सेवा आता केवढे होतील मला माहिती नाही, पण मनापासून मला खूप आतुरता असते आणि मी नक्कीच ही सेवा करत असते. आणि एक मी अजून दुसरं आणलेलं आहे जसं विष्णू सहस्रनाम असतं आपलं, तसं स्वामी समर्थ महाराजांचं दिव्य सहस्रनामावली आहे. तर मी जशी आली आहे दत्त बावन्नी आणि ते दिव्य सहस्रनामावली आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची, अक्कलकोटून आणले होते मी हे दोघी पण ग्रंथ. तर मी ते नामावली पण म्हणजे 1001 नावं जे आहेत स्वामी समर्थ महाराजांचे, त्याला खूप वेळ लागतो, त्याला जवळजवळ अर्धा तास लागतो. मागचा गुरुवार माझ्याकडनं सेवा झाली नव्हती, मला म्हणजे तब्येत बरी नव्हती म्हणून दत्त बावन्नी वाचली होती, फक्त सहस्रनामावली वाचली नव्हती, कारण त्याला अर्धा तास आरामात लागतो, 30-35 मिनिटं लागतात आणि याला फक्त 10 मिनिटं लागतात. पण मी ही सेवा चुकवत नाहीये. मी तेच सांगेल की आज होता गुरुवार म्हणून मला असं वाटलं की महाराजांची किंवा दत्त महाराजांची छोटीशी अशी सेवा आपण खूप सुंदर सेवा आहे, तुम्ही वाचून बघा आणि करून बघा, तुमच्या मनाला एवढं प्रसन्न वाटेल ना, आणि जे मन असतं ते निशंक होत जातं, खंबीर होत जातं. एक निर्णय घ्यायला आपण स्टेबल म्हणजे बनत असतो, मन शांत होत जातं आणि चिडचिड होत नाही किंवा कुठल्याही गोष्टी घडत नाही. आपल्या घरामध्ये आपोआप रिझल्ट बघायला मिळतो आणि मला स्वतः जाणवतोय. आता माझे मोजून जर म्हटले तर फक्त 5-6 गुरुवार झालेले आहेत, मला काही जास्त कालावधी झालेला नाही, 5 गुरुवार झाले असतील बाय चान्स. मी मोजत नाही, मला फक्त सेवा करायची, बाकी मी मोजून मापून सेवा करत नाही कुठलीच. त्यामुळे मला कंटिन्यू ठेवायची आहे, जेवढं मला करता येईल तेवढी मला करायची आहे प्रत्येक गुरुवारी. फक्त आडी अडचण आली, गावी गेलो, काही झालं, नाही वाचलं तरी चालेल, स्किप केलं तरी चालेल. फक्त तुम्हाला सांगेल की कराल तुम्ही तर मनापासून करा आणि खरंच वाचा. गुरुचरित्राचे जे ग्रंथ आहे आपला त्याचे श्लोक आहेत हे 52 जे आहेत ते श्लोक या दत्त बावन्नी नाव म्हणून आहे. श्री दत्त बावन्नी 52 श्लोकी श्री गुरुचरित्र सहित असं दिलेलं आहे. आणि नक्कीच असं तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या वाटल्यास, तर हे जर मिळेल तर नक्कीच आणा आणि नक्की वाचा गुरुवारी, स्वतः तुम्ही रिझल्ट बघा तुमच्या घरात. मला म्हणजे फरक जाणवतोय म्हणून सांगते तुम्हाला. नक्कीच सेवा करा, फक्त गुरुवारी वाचायचं आहे आपल्याला तरी चालेल. तेच सांगेल तुम्हाला की नक्कीच सेवा जी असते ती प्रामाणिकपणे करायची असते, मनापासून करा, कष्ट हे प्रामाणिक करा आणि कर्म आपले प्रामाणिक ठेवा. कधी पण कर्म जे असतं ते प्रामाणिक ठेवा की आपला विश्वास आपल्या कर्मावर पाहिजे. महाराज आहेत सांभाळून घेणारे, काही टेन्शन घेऊ नका आणि सेवा नक्की करा, ही स्वतः अनुभव घ्या एवढं मी तुम्हाला सांगेल. कंटिन्यू करा सेवा, नक्कीच तुमचं आयुष्य बदलून जाईल एवढं मी तुम्हाला सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करते. इथेच थांबते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.